12 जून रोजी DYSP साहेबांनी एका मोक्याच्या कारवाईवरती माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. पत्रकार परिषद आणि पत्रकारांशी म्हणजे संवाद, एक मुक्त चर्चा त्यांनी आयोजित केली होती. त्या मोक्याच्या माहितीनंतर कराडमधल्या काही पत्रकारांनी कराडमध्ये जे वाहतुकीची जी समस्या आहे त्याच्याबद्दल तक्रारी मांडल्या, DYSP साहेबांना सांगितलं आणि DYSP साहेबांनी येत्या 8-15 दिवसात ती मिटिंग लावू असं सांगितलं आणि त्या अनुषंगाने आज मिटिंग होत आहे वाहतुकीबद्दलची, त्याबद्दल पोलीस स्टेशनचे प्रथमतः धन्यवाद. सगळ्यात पहिली सूचना ही आहे की तुम्ही जी ही मीटिंग आयोजित केली तर आम्ही ॲक्टिव्ह पत्रकार आहोत, आम्हाला सुद्धा मेसेज मिळालेला नाही की आज मीटिंग आहे म्हणून. हा त्याच्यावरती एक प्रश्नचिन्ह आहे, का असं का झालं, म्हणजे नेमकं अनेक वेळा असं होतं. मग आजची ही मीटिंगची सुद्धा माहिती मिळाली नाही, तरी देखील काही जणांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर आम्ही इथं हजर आहोत. त्या पत्रकार परिषदेत आम्ही मांडलेल्या सूचना पत्रकारांनी सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण इकडून येऊया, ते पुणे वडाप सेवा चालू आहे. आता त्या पुणे वडाप सेवामध्ये त्या पुणे वडाप करणाऱ्या लोकांची आपापसात भांडणं असतात सीट भरण्यावरून, पण त्याचा भयंकर त्रास हा नागरिकांना होतो. त्याच्यावरती तात्पुरती मलमपट्टी केली जाते पोलीस स्टेशनकडून, पण कायमस्वरूपी असा उपाय काय झालेला नाही. आता त्यानंतर संगम हॉटेलच्या समोर येऊया. संगम हॉटेलच्या समोर साधारण संध्याकाळी आता या 5 वाजल्यानंतर रात्री 9 वाजेपर्यंत लोक अगदी ते रस्त्यावर उभं राहिलेले असतात आणि त्याच्या पलीकडं जे वडाचे जीप आहेत किंवा पॅगो आहेत किंवा इतर आता ST सुद्धा अगदी मधोमध थांबलेले असतात. मग मागून जे येणारे वाहने असतात ती सिग्नल सुटल्यानंतर त्यांचा सगळा तिथं ट्रॅफिक म्हणजे थोडक्यात अडवलं जातं. तर त्याच्यानंतर येऊया घाटावर. घाटावरची जर परिस्थिती पाहिली तर ते अतिक्रमण केलेले जे हातगाडे आहेत किंवा जे काही व्यवसायधारक आहेत त्यांच्यामुळं इतका ट्रॅफिकला प्रॉब्लेम होतो. त्या सूचना सगळ्या आम्ही DYSP साहेबांच्या समोर मांडलेल्या आहेत. त्याच्यावरती पोलीस स्टेशनकडून काही उपाय होणार आहे की नाही? पोलीस चौकी तिथं निर्माण केली गेली, पोलीस चौकीचं थाटामाटात उद्घाटन केलं गेलं, पण पोलीस चौकी बंद अवस्थेत असते. बरं, फक्त ते व्यावसायिकांचाच त्रास आहे असं नाही, तिथे येणारे जे धूम रायडर आहेत कर्कश आवाजाने गाड्या चालवणारे, मग गाड्या अशा चालवतात की समोरच्या माणसाला म्हणजे तरण्या माणसाला भीती वाटायला पाहिजे. प्रीती संगम बाग हे बाग म्हणजे प्रचलित याच्यासाठी आहे की ज्येष्ठ नागरिक स्वच्छ हवा घेण्यासाठी, स्वच्छंद अगदी काय म्हणतो आपण टेन्शन फ्री वातावरणासाठी घाटावर येतात. पण आता येण्याचे बऱ्यापैकी बंद झालेले आहेत. का तरी असे सगळे प्रकार आहेत. त्या व्यावसायिकांच्या जे गाड्या आहेत ते रस्त्याच्या मधोमधच चालत असतात, त्यातनं वाट काढून लोक जातात. मग ते हातगाडीवाले व्यावसायिक आहेत. आता म्हणजे हे तात्या ही गोष्ट म्हणजे गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. हे जे व्यावसायिक आहेत त्या हातगाडी अतिक्रमण करणारे व्यवसाय आहेत ते काही नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांचेच व्यवसाय आहेत. त्याच्याकडे गांभीर्याने बघण्यास गरजेचं आहे. परत तुम्हाला सांगतो, वाखाण परिसरात तुम्ही 9 नंतर जर गेला ना तर अगदी दहशतपूर्ण वातावरण असते. हे सुद्धा आम्ही DYSP साहेबांच्या समोर विषय मांडलेले आहे की ते काय धूम रायडर म्हणा किंवा मग हुक्का बार गँग म्हणा, ह्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाला त्रास होतो. आणि सर्वात महत्त्वाचा विषय की ती जी स्कूल बस आहे त्या स्कूल बसचं एकदा चेकिंग करा. अनेक स्कूल बसना परमिशन नाही, अनेक स्कूल बसचे परमिट हे कराडचे नाही, इतर जिल्ह्यातले इतर तालुक्यातले आहेत, पण कराडमध्ये गाड्या चालतात. बरं, माझा आता त्या पालकांना सुद्धा विनंती राहील की तुम्ही ज्या तुमच्या पाल्याला ज्या गाडीत बसवता त्या गाडीमध्ये किती मुलं भरलेली आहेत ते जरा पहा कधीतरी. बरं, ती जे वाहन चालवणारे जे वाहक आहेत त्यांची चालवण्याची जरा स्टाईल पण बघा. एकूणच माझं म्हणणं एवढंच आहे की सर्वसामान्य नागरिक हा केंद्रबिंदू आहे, त्याला मध्यवर्ती ठेवून या सगळ्या गोष्टींचा विचार व्हावा, पण कुठलाही विचार होत नाही. मीटिंग आज होईल पण 8 दिवसांनी हा विषय सगळा संपलेला असेल, ह्याच्यावरती कुठलेही फॉलोअप घेतले जाणार नाही किंवा कुठलंही त्याच्यावरती ॲक्शन होईल मला असं काय वाटत नाही. फक्त माफक अपेक्षा एवढीच आहे, ह्याच्यानंतर सुद्धा विनंती करतो, माफक अपेक्षा एवढीच आहे, ह्याच्यावरती कडक काहीतरी उपाय व्हावा.